हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे आणि आज आपण नव्या वर्षाचा संकल्प करणार आहोत. 2025, 2025 नवं साल येतं आहे आणि नव्या वर्षाचा संकल्प इंग्लिश छान बोलायला मी लागेन. बकेट लिस्टमध्ये माझ्या सगळ्यात पहिली गोष्ट असेल की मी इंग्लिश फ्लुएंटली बोलणार आहे, असं आपण करूया. आणि इंग्लिश फ्लुएंटली बोलण्यासाठी काय करावं लागेल ते पण पाहूया. पहिल्यांदा आधी केला आहे संकल्प की मी इंग्लिश फ्लुएंटली बोलणार आहे. I am going to speak in English fluently and that's for sure, म्हणजे अगदी निश्चित खात्रीने हे मी करणारच आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी रोज अर्धा तास इंग्लिशला निश्चितपणे देणार आहे, वेळात वेळ काढून. कितीही मी जरी बिझी असले किंवा असलो तरीही मी अर्धा तास इंग्लिशसाठी म्हणून राखून ठेवणार आहे रोजच्या रोज. नियमितपणा ही अतिशय महत्त्वाची गोष्ट प्रत्येक ठिकाणी असते. इंग्लिश शिकायचं आहे म्हटल्यावर इंग्लिश साठी सुद्धा ती तेवढीच महत्त्वाची आहे. I will study, I will learn, I will read, I will write, everything I will do for English regularly. नियमितपणे मी इंग्लिशसाठी वेळ देणारे, लिहिणारे, वाचणारे, पाठ करणारे, अभ्यास करणारे, म्हणजे मला इंग्लिश छानपैकी बोलता सहजपणे येणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट मी काय करणार आहे तर अर्धा तास मी देईन. त्याचप्रमाणे मी रोजच्या रोज निदान 10 वाक्य तरी इंग्लिशमधली वाचेन. कमीत कमी 10 वाक्य, minimum 10 sentences in English I will read every day. 10 वाक्य तरी मी इंग्लिशमध्ये लिहिणार आहे रोजच्या रोज. Minimum 10 sentences I will write in English. लिहिणं आणि वाचणं या दोन क्रिया झाल्यानंतर जे काही मी लिहिली आहेत 10 सेंटेन्सेस रोजच्या रोज, ती कमीत कमी 3 ते 5 वेळेला मी वाचणार आहे परत परत. I will repeat the same sentences again and again for at least 3 to 5 times. त्यानंतर माझी वही बंद करून मी जे काही मला आठवतं आहे ते सलगपणे 10 वाक्य बोलायचा प्रयत्न करणार आहे. बोलायचा प्रयत्न जो मी करणार आहे तो मी मोठ्यांदा बोलायचा प्रयत्न करणार आहे, मनातल्या मनात नाही. मोठ्यांदा मी ते म्हणून बघणार आहे. I will say those 10 sentences aloud or loudly. आणि समजा मला वाटलं की नाही, माझं कुठेतरी चुकतं आहे, परत एकदा चेक करणार आहे. वहीत लिहिलेलं बरोबर मी म्हटलं का हे माझं मी स्वतःच चेक करणार आहे. जर मला वाटलं की नाही, माझं काहीतरी चुकलं, परत दोनदा मी वाचणार आहे वहीत लिहिलेली गोष्ट आणि परत एकदा न बघता म्हणून बघणार आहे. हे सगळं काही माझं सहजपणे अर्ध्या तासात होणारच आहे आणि असा माझा निश्चय आहे या नव्या वर्षासाठी.
परत जेव्हा मी म्हणेन दुसऱ्यांदा, 90% ऑफ the times ते बरोबरच असणार आहे प्रत्येकाचं. त्यातूनही जर तुमचं चुकलं तर काय करू शकतो आपण? परत एकदा सेम स्टेप्स आपल्या रिपीट करून आणखीन एकदा प्रयत्न करून निश्चितपणे 10 वाक्य तर जमणारच आहेत. काय कठीण आहे? फक्त 10 वाक्य करायची आहेत रोजच्या रोज. Either you can write separate sentences or you can write a paragraph. म्हणजे वेगळी वेगळी वाक्य तुम्ही लिहू शकता किंवा तुम्ही एक पॅरेग्राफ लिहू शकता. सुरुवात सोप्या वाक्यांपासून करा. ऑफकोर्स डायरेक्ट काहीतरी कठीण घेऊन बसू नका. पहिल्यांदा सोप्या वाक्यांपासून सुरुवात करून हळूहळू त्याची डिफिकल्टी लेवल आपल्याला वाढवायची आहे. स्टेप बाय स्टेप अभ्यास करायचा आहे. आता अभ्यास करायचा आहे म्हणजे खूप अगदी काही हार्ड अँड फास्ट रूल असा म्हणतो की अभ्यास करायचा आहे असं म्हटलं की जी काही भीती वाटते ती बाळगायची गरज नाही. मी आता मोठी आहे, समंजस आहे. I am an adult, young or a child also can study if he or she decides. लहान मूलसुद्धा जर ठरवलं तर प्रत्येक गोष्ट करूच शकतं. मग आपण तर मोठी माणसं आहोत, तरुण माणसं आहोत, मग आपल्याला का नाही जमणार? डेफिनेटली जमणार आहे. प्रयत्न करणार आहे मी, शुअरली करणार आहे, मनापासून करणार आहे. आणि त्याला टाईम लिमिट निश्चितपणे घालणार नाही आहे मी की एका महिन्यातच मी सगळं पूर्ण करेन. Not possible, नाही शक्य कोणालाही. 3 महिन्यातच मी पूर्ण करणार आहे, ते पण कधी कधी कठीण होऊच शकतं. ज्यांची लेव्हल किती आहे त्यावर ॲक्च्युअली ते अवलंबून आहे. प्रत्येकाची लेव्हल वेगळी वेगळी असते, त्यानुसार तुम्हाला किती महिने लागतील हे वेगळं वेगळं आहे. सहजपणे बोलण्यासाठी मिनिमम म्हणजे कमीत कमी निदान 6 ते 8 महिने तरी प्रत्येकाने द्यायला हवेत आणि तेवढं करून थांबायचं नाही आहे. English learning is a journey. Journey म्हणजे प्रवास आहे इंग्लिश शिकणं हा. कंटिन्युअसली चालू ठेवायचा आहे, नियमितपणे करत राहायचं आहे, रोज अर्धा तास इंग्लिशसाठी असं ठरवूनच मनाशी प्रयत्न करायला सुरुवात करायची. आणि 1 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुमचं तुम्हालाच समजेल की अरे बापरे, कुठून कुठे आले मी, काय होती माझी लेवल इंग्लिशची आणि आता मी किती छान बोलू शकते, किती छान लिहू शकते, किती छान इंग्लिशमधूनच विचार करू शकते. You can think in English, you can try at least to think in English. प्रयत्न निश्चित करा की विचारच इंग्लिशमधून करायचा. मराठीतून इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करण्यापेक्षा इंग्लिशमध्येच विचार करणं कधीही अधिक चांगलं. पहिल्यांदा निश्चितच कठीण वाटेल, असं म्हणत नाही मी की फार काही सोपं आहे, पण इतकं कठीण पण नाही आहे ऑफकोर्स. प्रयत्न केलं की सगळं काही जमतं, म्हणून प्रयत्न करायला तर काहीच नाही हरकत. करत राहायचं, करत राहायचं, प्रयत्नांती परमेश्वर हे पण लक्षात ठेवायचं.
Practice makes a man perfect. जेव्हा तुम्ही सराव करत राहाल तेव्हा तुम्ही परफेक्ट त्यात होणारच आहात. त्याचप्रमाणे इंग्लिशचं सुद्धा आहे. फक्त बोलायचं आहे म्हटल्यावर नुसतं लिहून वाचून पुरणार मात्र नाही आहे. बोलायचं आहे ॲक्च्युली इंग्लिशमध्ये मोठ्यांदा, स्वतःशी स्वतःचंच बोलायचं आहे. कोणी पार्टनर बोलायला हवा याची अजिबात काही गरज नाही. तुमचं तुम्ही स्वतः म्हणत राहा, मोठ्यांदा बोलत राहा, वेगळी वेगळी वाक्य, वेगवेगळे पॅरेग्राफ्स लिहून वाचून परत परत म्हणत राहा मोठ्यांदा. आपोआप सराव होईल. छोटी सेंटेन्सेस पहिल्यांदा सुरुवात करा, हळूहळू मोठ्याकडे जा. सगळं काही जमतं जर मनापासून प्रयत्न केले तर. सो मनापासून निश्चित प्रयत्न करा. सांगितलेल्या सगळ्या मी स्टेप्स फॉलो करा. स्वतःचं स्वतः प्रयत्न करत राहा. क्लासची गरज आहे असं अजिबात नाही, पण स्वतःचा प्रयत्न करताना नियमितपणा मात्र सोडायचा नाही. रोज अर्धा तास म्हणजे खरं खरं रोज अर्धा तास. मिनिमम 10 सेंटेन्सेस लिहायची आहेत, वाचायची आहेत, मोठ्यांदा म्हणायची आहेत, न बघता म्हणून बघायची आहेत, चुकली तर परत सगळ्या स्टेप्स रिपीट करायच्या आहेत. आणि मनात हजारो विचार आपण करतो, ते सगळे विचार इंग्लिशमध्येच करायचा प्रयत्न करायचा आहे. हळूहळू जमणार आहे याची खात्री बाळगायची आहे. आणि मी इंग्लिश शिकते म्हणजे काही गुन्हा करते असं अजिबात समजू नका. मी का परकी भाषा शिकावी अशी भावना मनात ठेवूच नका. मराठी माझी आहे, मला मराठी भाषेचा अभिमान आहे हे तर निश्चित आहे आणि असायलाही हवा. पण त्याचबरोबर जसं आपण हिंदी शिकतो, जसं आपण अजून कुठची तरी भाषा शिकू शकतो, त्याचप्रमाणे इंग्लिश सुद्धा आपण शिकूच शकतो. इंग्रज आले, त्यांनी इंग्रजी भाषा ठेवून दिली इथे पाठीमागे, हा विचार काढून टाका. खरं आहे की ते आपल्या देशावर राज्य केलं, अतिशय दुःखाची अशीच गोष्ट आहे ती, पण ह्याचा अर्थ असा नाही की ती भाषा वाईट आहे. कुठचीही भाषा असो, जगातली कुठचीही भाषा असो, भाषा चांगलीच असते. त्या भाषेमधून आपल्याला खूप ज्ञान मिळतं, आपण समृद्ध होतो. जितक्या आपल्याला भाषा चांगल्या येतील तितके आपण अधिक समृद्ध होत जातो. अशा दृष्टिकोनातून नेहमी तुम्ही इंग्लिश शिकण्याचा प्रयत्न करा. म्हणजे मनापासून इंग्लिश शिकणं तुम्हाला जमेल, कारण पाठीमागे बॅकग्राऊंडला तुमच्या मनात दृष्टिकोन अतिशय चांगला असेल की मला नवी भाषा शिकायची आहे. ते इंग्रज आणि इंग्लिश यांचा संबंध नका जोडू. भाषा म्हणून शिका, भाषा म्हणून इंग्लिशकडे पहा, म्हणजे निश्चितपणे तुम्हाला करावंसं वाटेल आणि मनापासून करूनही होईल. आणि जेव्हा असे प्रयत्न होतील तुमच्या हातातून तेव्हा शिकायला भाषा कुठचीही जगातली कठीण नसते. फक्त प्रयत्न करायचे असतात, नियमितपणा हवा आणि प्रॅक्टिस सतत करायला हवी.
की आपल्याला सगळं काही जमूच शकतं. सो हा नव्या वर्षाचा संकल्प सगळ्यांसाठी आणि त्यासाठी ऑल the best माझ्याकडून. निश्चित करा प्रयत्न, जमणार आहे प्रत्येकाला, लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना जमणार आहे. त्यात वयाचा सुद्धा काहीही संबंध नाही आहे. इव्हन 70-80 वर्षाचे आजी आजोबासुद्धा नव्याने इंग्लिश शिकू शकतात आणि ही खात्री बाळगा, हे निश्चितपणे होऊ शकतो. So all the best to each and every one of you and in advance happy new year. Thank you very much. Bye bye.